निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती vidharbha मराठवाडातर्फे निम्न पैनगंगा प्रकल्प रद्द करा तसंच पैनगंगा नदी पात्रात उच्च पातळीचे बंधारे बांधा या मागणीसाठी गेल्या अठरा दिवसांपासून vidharbha आणि मराठवाड्याच्या पन्नास गावात साखळी उपोषण तर तीस गावात दहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री आणि धरण विरोधी समितीमध्ये सकारात्मक चर्चाही झाली आहे.
धरण विरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी किनवटचे आमदार भीम केराम यांच्या नेतृत्वाखाली maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत nagpurच्या हिवाळी अधिवेशनात सकारात्मक चर्चा करण्यात आली आणि या चर्चेत त्यांनी या प्रकल्पाबाबतची सविस्तर माहिती घेऊन या प्रकल्पाबाबत पुन्हा एकदा आपण बैठक बोलावून सविस्तर चर्चा करू असं आश्वासन समितीला दिलं आणि चालू असलेलं आमरण उपोषण आणि साखळी उपोषण मागे घेण्याच्या सूचना केल्या. या बैठकीमध्ये आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी बैठकीकडे पाठ फिरवल्यानं त्यांच्या या भूमिकेमुळे पुन्हा एकदा डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या धरण विरोधी भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.